भोगले, किती सोचले तरी स्त्री शिक्षणाचे धडे पुढे तिच्या साऱ्या लोकांनी गिरविले, तिच्या साऱ्या लोकांनी गिरविले. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांचे मनोगत व्यक्त करणार आहे. तीन जानेवारी अठराशे एकतीस सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी सावित्रीबाई यांचे जन्म झाले. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई तसेच वडिलांचे नाव खंडोजी नेवासे पाटील हे होते. वयाच्या नवव्या वर्षी त्यांचे विवाह झाले. विवाहानंतर ज्योतिबा फुलेंनी सावित्रीबाईंना लिहायला व वाचायला शिकवले. सन एकोणावीसशे अठ्ठेचाळीसमध्ये सावित्रीबाईंनी व ज्योतिबा फुलेंनी दोघांनी मिळून पुण्यातील बुधवार पेठेत मुलींची पहिली शाळा काढली. सावित्रीबाई मुलींना शिकवायला जात असताना लोकांनी त्यांच्या अंगावर शेणफेक केली, दगड फेकले तरी त्या डगमगल्या नाही. त्यांनी मुलींचे शिक्षण पुढे चालूच ठेवले. काही दिवसानंतर त्यांनी मुलींच्या शिक्षणात क्रांती घडून दिली. जाता जाता एवढेच म्हणावेसे वाटते, सावित्री तुझ्या मुलींच्या पंखात बळ आहे, सावित्री तुझ्या मुलींच्या पंखात बळ आहे, तू केलेले ज्ञानाचे फळ आहे, तू केलेले ज्ञानाचे फळ आहे. धन्यवाद.